बघू शकता किती आवाज खरखर आहे, एकदम कुरकुरीत झालेली आहे. नमस्कार मंडळी, मी भारती, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला मग मस्तपैकी एक नवीन रेसिपी करूया आपण. त्यासाठी कोथिंबीर घेतलेली भरपूर सारी हिरवीगार आहे, खूप छान आहे, बघू शकता आपण. त्याला स्वच्छ धुवून आपण मस्तपैकी कोथिंबीर वडी करणार आहोत. आणि त्यासाठी आपल्याला ठेचा लागणार आहे. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, हिरवी मिरची आणि जिरे याच्या मस्तपैकी आपण मिक्सरमधून ठेचा करणार. कोथिंबीर धुवून घेणार आहोत आधी. बघू शकता स्वच्छ धुवून घेतलेली आहे, आधी निवडून घेतलेली होती आपण, मोठे मोठे डट कापलेले आहे, बघू शकता. स्वच्छ निवडून घेऊन स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण चिरून घेणार. पाणी थोडेसे निथळले का, पाणी व्यवस्थित निथळलेले आहे. चिरून घेणार आता बारीक, एकदम बारीक चिरणार आहे आपल्याला अशी झाली तशी. पोळी आहे मस्त. बघू शकता एकदम मस्त चिरून घेतलेली आहे, खूप छान आहे. चला मग मिक्स करूया आता कोथिंबीर. पुढची साहित्य दाखवतेच मी तुम्हाला व्हिडिओत. ठेचा घालणार आहे आपण जो करून घेतलेला, अजून टाकणार थोडासा, जास्त तिखट नाही आहे. तीळ 1 ते 1.5 चमचा थोडेसे राहू देणार आहे. हळद, थोडेसे लाल तिखट, मीठ चवीसाठी, 1 चमचा तेल आणि कोथिंबीरच्या हिशोबाने जेवढे बेसन पीठ मावेल तेवढे आपण बेसन पीठ टाकणार आहे. पाणी न टाकता आधी तांदळाचे पीठ काही आपण वापरणार नाही. सर्व साहित्य आधी मिक्स करून घेणार आहे मस्तपैकी. त्यानंतर थोडेसे बेसन टाकून आपण पुन्हा मिक्स करू. कुठं मोठं काड्या मोठ्या राहिलेल्या आहे कोथिंबीरच्या, काही हरकत नाही. लागेल तेव्हा आपण नुसतं पाण्याचा हपका देणार आहोत. राहिलेले पीठ टाकून देणार. पाणी लागेल तेव्हाच आपण हपका देणार आहे पाण्याचा. थोडासा पाण्याचा हपका बघू शकता, नुसता पाण्याचा हपका दिला, छान डो लागलेले आहे कोथिंबीरचे. आता चला आपण गोल रोल करूया. चाळणी प्लेट आहे, थोडेसे तेल लावून घेणार आहे त्याला. यातच आपण रोल करणार आहे.
रोल लावून घेतलेले बघू शकता आपण. थोडेसे तीळ आहे ते टाकून घेणार आहे. ओले आहे ते माझे थोडेसे चिटकतात. लावून घेतले मस्तपैकी. मग उरलेले तीळ मी खाऊन घेतले. आणि उकळलेले आहे, पण गॅस कमी आहे ना. चला, थोडासा टाईम बाकी आहे. कोथिंबीर वडी शिजत आहे तोपर्यंत आपण मस्तपैकी थोडेसे चिप्स तळणार. तेल पण छान तापलेले आहे. कशी पण मस्तपैकी शिजलेले आहे, गरम आहे थोडीशी. आता थंड झाली का आपण कापून घेणार. चला, मस्त आता वड्या पाडून घेणार आहे आपण. चला, मस्त तळून घेणार आता. आपण सेलो फ्राय पण करू शकतो, डीप फ्राय पण करू शकतो. खूप छान लागतात, एकदम कुरकुरीत. छानपैकी तळलेले आहे, कुरकुरीत झालेले आहे, गोल्डन ब्राऊन मस्त खरपूस तळल्या का आता काढून घेणार आहे आपण. उलटून उलटून थोडेसे. बाकीचे राहिलेला पण तळून घेणार. बघू शकता किती आवाज खरखर आहे, एकदम कुरकुरीत झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.